Bye bye tata.
लवकर का आला या?
अल्ला अल्ला भाई ह्या बघा.
शिस्त आहे का नाही तुम्हाला? म्हणजे काय ते आल्यात पण नाही, काय झाल्यात पण नाही.
ही बघ, ही बघ बाहेरच आले बघ, कसली कसली जम मारायची ती भेंडी. ही बघ, ए बाल्या चावली. अच्छा बाल्यान मारला इकडे जम. आता यांना वकरी आल्या, जास्त भेटलेत ना म्हणून यांना वकरी आल्या. हे बघा घालवलं नाही, जास्त आल्यात ना वकरी आली.
नाही खरोखर काय नसतं भेटले ना.
हो त्या फर्स्ट टाइम जोडा भेटलेला आहे, एक सोबत दोन चिमोऱ्या. या बघा जोड आहे जोड, जडा खतरनाक. ही बघ दादा, ही बघ, ही बघ.
चावले.
हा तिच्या ह्याला इथना लांबून मारायची भेटली. हा भेटली ना कडक. हा बेकार रे, साधा कामच नाही.
तो आला म्हणून थांबला.
आईला काय ना आपली हे. हा हा कडक कडक. हे लावतं कुठे? आई बघ, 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 मोठे आई बघ. बाल्या बाल्याचा बाल्याचा बाल्याचा.
आणि सब बेकार डाय, बेकार बेकार.
आधी मला इथे दिसू दे. जय श्रीराम मित्रांनो, कोकणी हरेश युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
हो आबा आबा.
कुठं आहे दिसला काय?
हो आबा बाहेर झाला.
कुठं आहे?
आबा झाला आबा.
हां हां. आणि आता पहिलाच पाऊस आहे आणि पहिल्याच पावसाला आम्ही चाललो किरवी चिमोऱ्यांना चाललो रात्रीचे.
हा बाय करायला बारका
आत्ताच पाऊस पडायला सुरुवात झाली. काल रात्री पडला होता आणि आज रात्री
आणि ते पावसात
हे आबा आबा
सुरुवात. आणि हा बघा पहिलीच सुरुवात बघा. हा बघा आलेत चिमोरे, आज भेटणार आपल्याला. आज जोरात चिमोरे आहेत. इकडं आमची खसबी माणसं आहेत दोन. हा बूट लागते रे मला. हा सीन बघा, आपल्या इथल्या विहिरीपासून सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा, हे आलेत म्हणजे आलेत, बारीक बारीक आलेत, शोधतायत
तिकडे बघ.
सगळे. शूज वगैरे घालून हे बघा, डी एस सी क्रिकेट खेळायला पहिलीच दाबलेली आहे, खसबीनी सोडले. पायाखाली पण बघू,
वर गेला
त्यांचीच जास्त. इकडनं लाव, इकडनं लाव, इकडच्या साईडनं, खालच्या खालच्या साईडने हे इकडनं, हा इकडनं लाव. हा घे घे घे, अरे गेली ती, मग बरोबर लाव.
काय खाल्ला लाव.
लावला
बघ ही बघ, इकडनं लावली असती तर बरोबर भेटली असती.
म्हणून तुला बोला चवडी काठी घे.
हा बघ.
इसकी माँ का भोला चेहरा।
आणि आता आपण आलो आहोत नदीला. नदीत शोधायचं काम चालू आहे. बोरून आहे बारीक.
कुठे गेली?
हे बघ, हा अटणीचा बघ. ये बाबा बाबा ये इकडे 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 ये. कैसा है देखो, पकडो उसको. आणि पकडला पकडला. प- भेटली, पहिलीच भेटलेली आहे भवानी. दे इकडं. आणि भवानी झालेली आहे आपली पहिलीच. बिलावर मारलेला आहे चाबा आणि बडे बडे अंगडे.
ए कुठे गेली? ए पिशवी कोणाकडे आहे?
उस इकडे दाखव अशी. हे बघ, कटारी कटारी
ए पिशवी घेऊन ये.
किंगकॉंग बाल्या पगोली मॅन.
ते अजून सली आणाय पाहिजे.
हट, पहिलीच जाली हलवलीस. भेटली? हा हा, कडक कडक खजवी मॅन. दुसरी भवानी झालेली आहे आणि कडक आहे ही पण एकदम पॉवरफुल.
कुठे गेली?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. खुलेआम खुलेआम. तिसरी भवानी, तिसरी तिसरी भेटलेली आहे. खुलेआम उसका कत्ल कर दिया. ही बघ, इथे बारकी आहे, गेली गेली. ही बघ
चलायचं काम नाही, हातच चालायचं.
ही बघ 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 ही बघ. हा घे, भेटले भेटले.
ये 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 संकेत, तिकडनं
दे दे बाल्या बाल्या, इकडनं इकडनं इकडनं, खालना जा खालना जा.
हा बाबा, तिकडनं खोद खोद इकडनं.
ती बघ ती बघ, खालच्या साईडने कोण.
हा खोद, हा घे, हा बा हात घे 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 हात घाल.
हा हा, त्या साईडने घे घे, हात घाल हात घाल.
पकडले?
सली काढू नको, सली काढू
थांब,
नाही नाही नाही,
नको.
सली काढू नको आधी.
तुला तू हातात तरी पकड.
हातात चांगली बसलाय नाही.
एक चिमुरीसाठी तडपड बघा, तळमळ. ही तिसरी बघितलेली
बसला नाही, थांब.
हा तू घे आरामात घे.
आणि तिला आता पकडताना खटपट चालू आहे.
अरे
नाही नाही, थांब.
धरणी वर. अरे नाही चावणार.
चावणार नाही वाल्या, आंगडा खेच.
घे चांगला खेच ना. अरे
काय करताय?
मॅडम काढ खेच.
थांब, पकडलंय मी.
वड
पकडा नाही होते पुरं.
थांब, सोड सोड.
लाव ताकद.
हा सोड.
हात आहे ना इथे हे होतो तिका.
हम्म सलीन जरा अशी कर.
हा सलिंद्रा ढवल. हा हा, बाहेर काढ दिला.
बाबा
काय
तो हात सोडून सली काढू नको रे.
सली काढू नको, नाहीतर सली काढ आणि एकदाच खाचकन हात शिरव.
हा
बघूया यश प्राप्त होतंय का, का हार मानतायत आपले खिलाडी. हा अशी काढ, असा जोर लाव तिकडनं पाठवून काठीने. आणि आलेली आहे ही सुद्धा भेटली. अरे मला वाटलं बारकी आहे, चांगली आहे, जरा मजबूत आहे, भेटलेली आहे.
मला टोपी दे ना टोप्या.
आणि आता पाऊस जरा रिमझिम रिमझिम चालू आहे, त्यामुळे आपल्याला थोड्या भेटतायत. आणि पहिल्याच दिवसाचा पाऊस आहे. हे बघ, हे बघ आता, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसली आहे बघ, मोठी आहे. हे बघ, हे बघ. हा कडक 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 खतरनाक कडक भेटले कडक. हे बघा तुमलाय रे. अरे आज उद्या येईल वाटतंय, उद्या सकाळ शिंगट्या माराय. कुठं आहे? हा गेली? हाय गेली, एक गेली, काठीन उडवलं. हा कडक कडक घे, भेटताय भेटताय, खतरनाक खतरनाक. भेटली भेटली पुन्हा एकदा. जोश में होश. काय असे बाहेर आलेली. आणि आता जोराचा पाऊस आलाय जोराचा, आणि मोठा बांगडा दाबला नाही वाटतंय. बघूया दाबला नाही काय. हाय गेली,
पण पहिली पाहिजे रे.
बारीक होती.
पण ते सली आहे ना, गोलकी आहे ना,
हा
करून जाते.
भेटली. कडक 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 डाय, एक नंबर. दे इकडं ती बॅटरी पकडू. कसली जात होती ना ही बघ, ही बघ बाहेरच आली बघ, कसली कसली जम मारायची ती भेंडी. ही बघ, ए बाल्या चावली. अच्छा बाल्यान मारला इकडे जम.
भेटली का ना?
हम्म टाक.
अगं बेकार आहे, कटार आहे, कटार आहे.
कट्टार आहे कट्टार.
ओके बघूया.
पाखरा बघ किती आली. बाल्या भेटली ना? अच्छा बेकार आली. भेटले भेटले, तिकडे दाबला नाही.
ये आंगडा भेटलाय फक्त. हा अरे नाही सली विली नाही जाऊ शकत.
त्या आयला ती आतमध्ये आहे, सोडून दे,
हा मोठी आहे पण
सगळी टाकून तर बघ ना, सगळी टाकून बघ.
जाऊ दे. आतमध्ये एकदम गेले मग काय कुठला सरी टाकायला चान्स नाही. नको हेच आंगड्या सकट येईल.
आंगड्या सकटच पकडली आहे. हा इकडनं टाक.
इकडं आहे,
हा घे. हा काढ काढ. थांब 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 थांब. हाय अजून आहे, घे काढ. थांब थांब थांब, माझा हात आहे. ही इकडची माती काढ, इकडची काढ. हा हा घे बाल्या.
छत्री घे साईडला.
हा ही माती काढ, माती काढ. हा तिकडेच गेला, आंगडा पकडलाय, जाम मोठी आहे.
इकडं आहे,
हा
बेकार बेकार
खटपट आंगडा माझ्या हातीतच भेटलाय.
आतमध्ये आहे रे ते.
हा वाल्या. हा इकडनं, हा तो बघ तिकडनं.
हा अजून खाली, अजून खाली टाक.
हा घे दादा, उचल उचल. अजून खाली टाक, अजून खाली टाक.
इकडे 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 आहे.
हा इकडे इकडे. हा हे तोडला आंगडा. हा बघ येड्या. हा काय एवढी मेहनत घालवली, आंगडा तोडला.
गेली
शा
नाही, लय आतमध्ये होते ते.
तू क्रॉस टाक.
आंगडा घे, नको जाऊ दे, चल आंगडा जाऊ दे.
जाऊ दे.
फुल मेहनत घेतलेली. दोन आहेत, दोन आहेत, एकदा दोन पकडला नाही. ही बघा किराव्याला आले बाहेर, पाखराने त्रास दिलं. ही बघ, ही बघ दादा, ही बघ, ही बघ कसली आहे ती बघ, ती बघ, ती बघ, दिसली? माझ्या माझ्या बॅटरीवर मार, माझ्या बॅटरीवर. अरे एकान टाक.
अरे काय यार तू ही करतोय काय बोलला बाबा मी माझ्या नाही गेला.
भेटली ना? हे भेटली का?
तू आला तुम्ही थांबला,
भेटली ना? अरे लय मोठी, इकडे दाखव आधी, दाखव कसली आहे बघ. बेकार रे, साधा कामच नाही.
तू आला तुम्ही थांबला.
आईला काय ना आपली.
त्यात बंद तुम्ही टाकला.
हे हा हा कडक कडक. ए हे
ना आतमध्ये
पकडला नाही, पकडला नाही.
मै बी
कुठे गेली माझी श-
दिखा दिखा
माल देखो माल.
चलो चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो,
हे ओरिजिनल
नंतर दा शपथ ती बघ, त्या आतमध्ये बघ केवढी आहे बघ.
आगे बढ़ो.
हात टाक, हात टाक, हात टाक
नाही शिरणार.
का. हे बघ, बघू दे, ही मोठी आहे, पिल्ले आहेत पण तिच्यात.
इथे जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे, सोडला तर होतील आपल्यालाच. हे बघा एवढी एक सोडली आम्ही मोठी, तिच्यामध्ये पिल्ले आहेत, छोटे छोटे आहेत, ते आता आपल्यालाच नंतर भेटणार आहेत. येतच होती बाहेर. ती बघ, ती बघ, ती बघ बाहेर आले. हा बघ, याला दवडलीस.
मारना.
ते आई बघ बेकार आहे रे. जा जा लवकर जा जा जा, टाक टाक टाक. भेटली? हा काली काली कूट होती, बेकार होती. पहिला धावाय पाहिजे होता.
मोठी होती.
हम्म जाम मोठी होती.
सारखे घे.
हम्म घे, तशी चांगली आहे.
हम्म चांगले काले भरलेले असतात.
थांब थांब, इथं बघ आछाडात बघ. ही बघ, ही बघ दादा, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ केवढ्या.
जमा
हा बघ कसा व्हील इकडं आणि तिकडं, हात तिकडं टाकतोय.
ये
भेटली पण.
हम्म.
यार साधा काम ना. ही बघ कुठं आले भाई, किराव्याला एकदम
पाण्यासाठी आला.
पाण्यासाठी.
त्याचं नाव बघितलं तुला.
दे
माशा माशा
चटणीच आहे.
कुठे तो बघ.
हा बघ, हा बा आला, हा बा आला, हा बा आला. पकड पकड पकड.
अरे कुजरा कुजराला
नको नको जाऊ दे. चढतोय बघ असला. माझ्या एकदा ढेंग झाला होता. हा बघ असला आहे. हा बघ
तो काय नुसतं फिरतोय.
बालेच्या पुढ्यात आला होता. नाचत नाचत जात आहे.
कुठे आहे तो? गेला?
गेला गेला. इथे आमचा स्मशान आहे बघा, हा स्मशान. आणि त्याच्या खालून आम्ही चाललोय.
हाय
तर बघूया भेटतायत का. आता भेटल्यात आतापर्यंत आपल्याला चांगल्या भेटल्यात. पॉट कैसे किया दादा.
ये खोल खोल.
खोद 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 दे इकडे दे, पिशवी दे, पिशवी दे. बेकार हाय जुनाट, मला जुनाट आहे.
हा इकडनं का हे लोक घे, हात घाल, हात घाल, हात घाल.
मला हात घाल.
दोन आहे, दोन आहेत, दोन आहेत, जोडा आहे, जोडा आहे.
हो दोन आहे, दोन आहे, दोन आहे, जोड आहे.
घे घे, काढ आधी, हिला काढ.
बेकार बेकार जोड आहे.
घे.
ती जाईल ती जाईल ती जाईल
फर्स्ट टाइम देखा है ऐसा.
हा ती घे घे घे, मी करतो.
ती जाईल ती जाईल.
थांब थांब, ती नाही जाणार.
हा
साधा काम नाही.
थांब थांब, चावायला बघ.
पहिला जोडा पहिला.
जोडा जोडा आजपर्यंत कोणी पकडला नव्हता जोडा. एकाच बिलामध्ये कट्टारे आहेत एकदम खतरनाक. फर्स्ट टाइम जोडा भेटलेला आहे. एक सोबत दोन चिमोऱ्या. ह्या बघा जोड आहे जोड, जोडा खतरनाक.
जोडा
उघड टाक.
बेकार रे.
ही तुला पुढची कशी काय दिसली?
हा एक इकडे शिरली.
दोन्ही होती, एक उलटी होती. कडक. चला पुढं बघूया. हा आली आली, धावत आली बघ.
आली आली आली.
टाक टाक, हात टाक, हात टाक, डाय मार, डाय मार, जाईल खालच्या बिलात. ही बघ गेली. ही बघ हाय अजून.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
इथे एवढीच होती.
नाही ती बारकी होती.
स्वतः कुठे गेले?
हा पुढं अजून बाकी आहे जागा, भेटतील. ही बघ ही बघ ही बघ पलताय पलाली. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ. आय खासकन गेली बघ, सापकन.
घे घे जायचं परत.
घे आता, मारलीस तिला काय मी बरोबर बघतो. ही बघ ही बघ ही बघ ही बघ. हट वर गेली. हा कसला बघ बिल आहे. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ बाले ही बघ ही बघ ही बघ दादा ही बघ ही बघ.
हो चालू आहे चालू आहे.
चावली
अरे चालू ना.
हा भेटली भेटली.
खतरनाक आहे. चावली मला पण चावली.
चावले सोड खाली सोड.
सोड खाली सोड, इथं नको सोड. सोडला.
गेली.
बॅटरी घेतली. उद्याच झाली असेल.
ही बघ ही बघ ही बघ ह्याच्यात गेली बघ ह्याच्यात. हे मोठी होती मग असा काय करतस?
सरळ आहे. मी माहिती होतं. हा ते सरळ गेलो होतं. ठीक
हट बिल कुठे नाही लावतं कुठे. अरे बाई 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 मोठी आहे बघ. बाल्या बाल्याचा बाल्याचा बाल्याचा.
गेली गेली. आणि सब बेकार डाय बेकार बेकार
बेकार भेटली भेटली. कडक कडक.
खतरनाक डाय. हा ह्यो बैठी डाय ना.
घे घे. विकेट किपर हा गोल किपर आहे. ती मागाशी डाळ नाही म्हणून ती बेकार होती हा दगडीवरची.
गोलकीपर नसतो.
ही बाई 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 डाय मार इतना जम मार. आई बाई गेली ना. हाय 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 बाले हाय बाले हाय. ही बाई हा ती बघ ती बघ.
नाही भेटलं.
ये खाली गेली खाली गेली. हा ही बाई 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 वर गेली वर गेली. ही बघ. अरे घे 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 दोघा.
नाही चावणार. अरे चावलं
अरे वरून खाली नाचत होती ती. आईला
बेकार ना.
थांब थांब पुढच्या गेले असतील. चांगले आहेत. ती वरून खालून नाचून नशीब तिला बिल नाही भेटला. ते बघ दादा डाय मार डाय मार. हा तिच्या ह्याला इथना लांबून मारायची भेटली. हा भेटली ना कडक. हा हाय हाय खतरनाक.
कुठे गेला?
बघ एवढी आई बघ. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ. अरे गलत ठिकाणी मारलीस. मोठी होती रे,
अरे हा इकडे मुलुंड आहे.
मोठ्या घाले होते.
दरंडीला फक्त विकत घेऊन गेलो होतो.
सो बेकार खतरनाक. जोरात आलाय पाऊस, जोरात.
तुला तुला
पडलं तर दात जातील, बुट सरतायत. भेटले भेटले भरपूर टायमानंतर एक भेटले. ही बघ, हाय घे घे. तो तो वीट दगड काढ, बरं दगड काढ. हा तो काढ.
हॅलो हॅलो हॅलो
केळ्यांसारख्या चावत नाही नशीब, केळ्यांसारख्या चावत नाही नशीब.
हा हो, मग पिशवी बोलला मोठी घे, ती बरोबर आणली मी पिशवी. तुम्ही बोलतो बारकी घे. त्याला मला माहिती होतं भेटणार आहेत ना मोठ्या पाहिजे होतास. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ, पुरी बाहेर आलेली भेटली ना. शेवट कडक. इधर एक मिला बहुत बडा. काय जो पुढ्यातच आला. कसला आला होता पुढ्यात, नशीब पुढ्यात बॅटरी मारली.
असं आहे ना.
माशा टर टरीत आहे, टर टरा टर.
पावसात नाही राहत नाही.
ही बघ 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 ही बघ, माझी बॅटरी आहे तिथं बघ. हा ही बघ ही बघ, बाहेरच आहे. ही बघ ही बघ आली, ही बघ ही बघ आली माझ्याकडं
या आयला.
बारकी. ही बघ बाल्या, ही बघ ही बघ, शिरताय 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 शिरताय
काय खूप बेकार गेली.
गेली. हा बारका ती बघ, हाय ये हाय आतमध्ये ना. ही बघ, ती काय नाही का गेली.
नाही नाही मुलुंडात मुलुंड
ही बघ पाण्यात बघ, ही बघ.
पहिली पाण्यातली
हम्म पहिलीच पाण्यातली भेटली दोन हजार चोवीस ची. हे ही बघ ही बघ मोठी आहे जरा. होय हा हातीत बॅटरी आहे ना, तिकडे मोबाईल आहे. बघ चांगली आहे. येतच का दौडू? आता यांना वकरी आल्या, जास्त भेटलेत ना म्हणून यांना वकरी आल्या. हे बघा घालवलं नाही, जास्त आल्यात ना वकरी आली.
नाही खरोखर जर काय नसतं भेटलं ना.
हो त्या यांना पण नसती सोडलं ना, दोघींना पण नसती सोडलं.
याला हिला खोदून काढली असती.
बारीक सुरीक ना खोदून काढली असती वा.
सेम पावर अशीच राहील.
जे पहिली पाहिजे ती
ठीक आहे. आणि आता आम्ही चाललो घरी. हो ना, जास्त भेटल्यात म्हणून आहे ना वक्री आली आता. आणि इकडच्या साईडला अजून नदी आहे बाकी आहे, पण आम्ही आता आम्हाला जास्त झालं, वजन जास्त झालंय म्हणून बस बोललेत. तर चला आता जाऊया घरी. घरी जाऊन बघू, मला दिसत नाही. घरी जाऊन बघू आपण किती भेटलेत त्या, तुम्हाला दाखवतो. आता आपण जातोय घरी इथून. हा बघा, हा किरवा कुणाला पाहिजे सांगा. हा बघा खत्तर, हा पार्सल पाठवून देऊ, खतरनाक आहे एकदम भारी.
पाठवून देता पार्सल Parcel parcel.
चढव चल तिला. जाता जाता भेटलेला आम्हाला हा बघा, जाता जाता भेटलेला किरवा आम्ही सोडून दिला आणि आता चाललो पुन्हा. दोन हजार चोवीसची पहिलीच सुरुवात, प्युअर माल, चोवीस कॅरेट.
प्युअर माल, प्युअर माल चोवीस कॅरेट.
बघा आला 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 भाई, ह्या बघा.
बेकार रे, बेकार बेकार
शिस्त आहे का नाही तुम्हाला? पण ते काय ते आल्यात पण नाही, काय झाल्यात पण नाही, तो झाला.
बेकार बेकार. यांना आधी धुवून घ्यायला पाहिजे होती.
आता घ्या होतील ते आता.
हम्म
हा आता पाणी.
नाही, आधी धुवून घे त्यांना, धुवून घे धुवून.
ही बघ एक बघ, हिजा बघ एक कोणतरी मेले रे.
हा हो,
हा तेच आहे. हो हे बघ.
हो
हीच हीच हीच.
ही बघा कसले हाय.
बेकार दुसरा घे एक कर मस्त.
अरे ही इकडं ओ यो no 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 show, आज धरशील लांब.
धरील धरील हात. हम्म मी करील ही.
श्री काली कुंड बापे आहे, नर आहे नर. आताच्या चावत नाही, एकदम शांत आहेत, एकदम
चावत नाही ते, हो.
काय चावत नाही जेव्हा एक.
शिकवलेले आहेत. काय चावलं तरी सोडतात लवकर.
हा त्या सोड. बेकार बेकार रे हे कटार.
हे बघ कटार कटार सटार कटार
ही लय जुनाड आहे.
फ्लॅश मारतो जरा.
चार घ्या,
अशी नको, अशी पकड जरा खाली.
चार पकड.
हम्म <laughs>
चार नको. दोन हजार चोवीसच्या.
घे.
ही मेली पंचवली बेकार आहे.
हे नाही चाव, कोण नाही. हे बघ कुठं चावताय, चावा रे चावा.
हो हाय, जाणार पण नाही.
हे बघ हिच्याचा हात बघ कुठं टाकलाय बघ.
ते मोबाईलला चार्जिंगला लावले ना.
हो
ठीक आहे, घे चाव, हे चाव मोठे चाव. नाही चावत बघ तस.
अर्र, काय चावत नाही.
हे
चाव चावत नाही बोलते.
ही बेकार आहे, खतरनाक रे.
हा आता घे, आता घे.
घे घे लांब कर, इकडे इकडे बघ.
जाती
आईला लांब नाही केला ना आता, खतरनाक. थांब आधी, थांब एकदा करू दे. लांब कर लांब. हा खतरनाक आहे ही, खतरनाक आहे. माझा एक हिच्यासोबत फोटो. भेंडी चायला इकडं पाणी आला, मी भिजन हो.
नाही. काल दोन तिले, आता नाही.
सकाळ गाडीमध्ये, सकाळ गाडीमध्ये
बघा खतरनाक कडक दोन हजार चोवीस.
लगेच आणि जाऊ दे ना.
शंभर एक असतील ना.
फुल मेहनत. बघा हाता विताला लागला, इकडं पण ह्यांच्या पण लागला.
ते जरा पाणी
हात बी साली गेल्या शाप. मी एकच पकडली, पण हा बघा इथं लागलाय मला.
पाणी नाही गेला हे ह्याला वाटतं वेळ.
थोडा पाणी.
हो मग
हम्म ते चेपल्या ना पहिल्याच.
चेपल्या चेपल्या ना त्यानं बिला.
असं सगळं दिसलं पाहिजे, असा पडावा असा एवढा इथं पाड.
आता जायला मला घ्या मोठी बरोबर.
ठीक आहे. आणि हा हा दाबा, हा हा बारका आहे ना तो दाब.
हम्म, हा हा हा
इकडं हात नको ठेव, हात काढ इकडून.
हम्म, बरोबर आहे.
हां असा कर जरा, असा कर. हां असा. आणि हा दाबशील ना, हां आम्ही सगळं दिसलो पाहिजे.
हा हा हम्म, हा तुम्हाला सांगा.
दोन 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 घ्यायचा.
हा दोन दोन घे.
दोन दोन घ्यायचा ना.
घे, नाही पडलास तरी कॅमेरा दिसतो पाहिजे.
दोन दोन घ्या, दोन दोन घ्या.
थांब थांब.
हे आंगडं खोल, आंगडं खोल.
या आंगडं पण नाही खोलत.
ये सगळी
ते आहे रे कुठे
ही एकच आहे खाली आंगडे खोलणारी.
ती मोठी ना.
हो
घेतो ये.
हा
आंगडं कोण
घे.
करू.
हा
हम्म कर अजून. मी दिसताय ना?
हो दिसताय.
हा घे.
हा असे बघ, असे बघ.
हा
हम्म ती एका एकाला नको सगळ्या तिघांना पण एकदाच घे.
सगळे ना मग
सगळ्यांना घेतच ना,
हा हा
सगळ्या ना.
आम्ही नाही देत आहो.
म्हणजे
हा घे.
मग हरीश तू एकदा कर. हरीश इकडे बघ.
हा तिच्या बरोबर नाही आला वाटतं.
नाही आलाय नाही म्हणजे तू एक सर नाचता इकडे तिकडे.
घे घे
हा घे चल.
घे ते व्हिडिओ दिसले.
हा
व्हिडिओ नंतर मी मारता फोटो.
व्हिडिओ आहे की हे आहे?
हे व्हिडिओ पण आहे आणि कॅमेरा पण आहे हो.
पिशवी घे,
त्या पिशवी घे चल जास्त त्याला त्याला
पिशवी घे चल.
तर आता झालेले आहेत दोन हजार चोवीसच्या पहिल्याच चिमोऱ्या.
तिची पिशवी ती पाठ आता नेलीस तीच घे.
आणि आमची एवढी आशा पण नव्हती की आम्हाला भेटतील की नाही, पण
मग
मला थोडं पाणी दे
चांगल्या भेटल्या एकदम. आणि आता झाली
नाही नंतर घे. काय ही धू.
नाही धुतलेले आहेत मला चिखल लागतील.
तयारी, वाजलेत बारा.
हा
लवकर आलो, अर्ध्या तासाचा पल्ला होता फक्त. आम्ही
मग
तो घे.
साडे दहाला काहीतरी गेलो
हा टोप घे, टोपात घे.
हा
तर लवकरच आलो.
हा टोपात
टोपात घे.
अजून होती पुढे जागा, पण त्यांनी नाटका केले.
एक ही घेऊन ये.
काय
त्यांना जायचं मुंबईला उद्या
नाटक
तुम्हाला काय घेतात मग?
सकाळी.
नाटक बोलते गेले.
आणि दो नाटका नव्हतं काय, फुल नाटका केलं. एवढ्या काय असं असं सोडलं, एवढ्या एवढ्या अशा चिमोऱ्या सोडून दिलं.
ते आता आपल्याला एक टप रिकामा कर.
एक बादली घे मग.
बालदी घे.
बालदी आणू.
बादली हा.
आणि चला दोन हजार चोवीस ची व्हिडिओ पहिलीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, टाटा.
आणि लवकर गावाला या. आणि लवकर गावाला या.
मजा आया. काफी एस्टैब्लिश।